चौदाशे एक, चौदाशे एक अकरा, चौदा अकरा, चौदाशे अकरा, चौदाशे अकरा, चौदाशे अकरा बारकुमुळे चौदाशे एक अकरा, चौदा पंचवीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी बारकुमुळे एक हजार एक, एक हजार एक, बाराशे, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, चौदाशे एक, एकावन्न, पंधराशे एक, पंधराशे एक, पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा सोळा, सोळा सोळा, सोळा सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, चंदू सांडवे पंधराशे पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, कानडे सोळाशे सोळा, सोळा एकावन्न, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सतराशे एक, सतरा सतरा, सतरा सतरा, सतराशे सतरा, सतराशे सतरा कानडे. चला तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, बाबू जाधव पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेरा एकावन्न, चौदाशे एक, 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 पुष्कर. चला बाराशे एक, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा ऐंशी, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, अकरा एकावन्न, अकरा बाराशे एक, बारा एकावन्न, तेराशे एक, तेरा पंचवीस, एकावन्न, ऐंशी, चौदाशे एक, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एक, चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, कानडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.